पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सदरील स्क्रीनवर जो डाळिंबाची झाडाची फांदी जी बघताय तर ती आपल्याला काही आपण आज जर बघितलं तर शेतकरी मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा अतिवापर करतोय आणि हा रासायनिक खतांचा अतिवापर टाळण्यासाठी आपल्याला एक उपाय म्हणून आता बरेच 15 वर्ष झाली हा प्रोडक्ट मार्केटमध्ये आहे आणि आपल्या जमिनीला भुसभुशीत करण्याचं काम जर कोणी करत असेल तर हा प्रोडक्ट करतोय, ज्याचं की नाव आहे मल्टीप्लायर. आपल्याला आता समोरील सदरील स्क्रीनमध्ये आपल्याला दिसेल की हे मल्टीप्लायर जे आहे तर आपल्या जमिनीचं भुसभुशीतपणा हा बनवत असतं. शेतकरी मित्रांनो, आपण थोडंसं एका बारकाईने लक्ष दिलं पाहिजे की खताने किंवा कशाने जमिनी पिकं चांगले येतात हा अतिशय अतिशयोक्तीपणा आहे. आपली जमीन जर स्वतः उपजाऊ असेल तर निश्चित पद्धतीने आपल्याला त्याच्यातून जे उत्पन्न आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतं. आपण जर बघितलं तर आपल्याला जे हे मल्टीप्लायर आहे तर ह्या मल्टीप्लायर प्रत्येक महिन्याला आपण जर एकदा जर जमिनीमध्ये वापरलं तर तुम्हाला निश्चित प्रकारे मी सांगतो, आपण जर एक वर्षभर जे आपले 6 माही पीक असेल तर 6 महिने काढणीच्या अगोदर फक्त 1 महिना अगोदर बंद करायचं. त्याच्यानंतर आपण जर याचा जर वापर केला तर निश्चितच आपली जमीन भुसभुशीत होईल आणि आपला रासायनिक खतांचा जो खर्च काय आहे तो जवळपास पहिल्या वर्षामध्ये 40% खर्च कमी होऊ शकतो, परंतु आपण जर 40% जरी नाही धरला तरी आपण 25% हा खर्च कमी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण हा खर्च कमी जर करायचं जर ठरवलं तर आपण 2-4 वर्षाच्या नंतर आपण हा खर्च जो आहे तर तो अतिशय कमी करू शकतो आणि याचा फायदा आपल्याला शेतीमध्ये होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हे प्रोडक्ट जे आहे ते अतिशय किंवा महाग आहे किंवा नाही तर असं नाही आहे. जवळपास आपण जर 10 किलोची पॅकिंग जर घेतली तर आपल्याला 700 रुपये प्रति किलोप्रमाणे हे प्रोडक्ट आपल्याला मार्केटमध्ये भेटत.
शेतकरी मित्रांनो, एक मार्केटिंग करायचं म्हणून हा व्हिडिओ बनवलेला नाही आहे, स्वतःच्या शेतामध्येच अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला या व्हिडिओबद्दल सांगतोय. कुणाला वापरा किंवा वापरू नका हे म्हणणे इतकंच आपण म्हणजे म्हणतात की तमाशाने लोक सुधारले बिघडले नाहीत आणि कीर्तनाने लोक सुधारले नाही, अशा प्रकारे आपण कोणाचा प्रचार जर केला तर लोक त्याला ऐकतात असं अजिबात नाही आहे. त्याच्यामुळं कुणाचा तरी आपण प्रचार करतोय किंवा हे प्रचार करतात या भावनेतून व्हिडिओ बघू नका. आपण चांगल्या प्रकारे क्वालिटीचं प्रोडक्शन या प्रोडक्टमधून करू शकतो. आपण व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर हा जो प्लॉट आहे तो मल्टीप्लायरच्या टेक्निकलनंच वापरलेला होता, ज्याच्यातून आपल्याला अधिकचं उत्पादन भेटलेलं आहे. आणि क्वालिटी जर बघितली तर अतिशय उत्तम अशा प्रकारची क्वालिटी आपल्याला यातून मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये अनेक अडचणी या प्लॉटमध्ये आल्या होत्या. आपण जर बघितलं तर हे बघा, आपल्याला समोर दिसत असेल अशा प्रकारे मर रोगाचा अटॅकसुद्धा या प्लॉटवर झालेला होता, परंतु त्यानंतर अशा प्रकारची क्वालिटी आपल्याला याच्यातून दिसलेली आहे. कारण की मल्टीप्लायर जे काम करतं ते जमिनीचा पोत सुधारण्याचं काम करतं. जमिनीतील जे कार्बन आहे ते कार्बन सुद्धा वाढवण्याचं काम ते मल्टीप्लायर करतं. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला जमिनीमध्ये गांडूळ मोठ्या प्रमाणात दिसायची, परंतु तो आता गांडूळ राहिलेले नाही. जमीन अजिबात भुसभुशीत करणारे जे गांडूळ होते ते गांडूळ आज नाहीसे झालेले आहे आणि त्यामुळं आज आपल्यावर ही वाईट परिस्थिती आलेली आहे. आज कोणतंच पीक रासायनिक खताशिवाय येत नाही हा आपला गैरसमज झालेला आहे आणि ती वस्तुस्थिती पण आहे. कारण की आपण जर रासायनिक खताचा अतिवापर जर केला तर 100% जमिनीचा पोत कमी होतो, पाण्याचा pH वाढतो, मेंटेन राहत नाही, असे अनेक धोके याच्यातून आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जमीन जर चांगली जर माती जर कसलेली जर पाहिजे असेल तर आपण नक्कीच सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. आपल्याला म्हणत नाही की मल्टीप्लायरच वापरा, परंतु आपल्याला जमीन जर चांगली करायची असेल तर मल्टीप्लायर व्यतिरिक्त सुद्धा जे मार्केटमध्ये चांगले चांगले खतं आहेत ते आपण वापरू शकता. त्याचा फायदा आपल्याला निश्चित पद्धतीने होऊ शकतो. मल्टीप्लायर कशा प्रकारे काम करतं हे जर आपल्याला सांगायचं झालं तर त्याचं सर्वात प्रथम जे काम आहे की जमीन ते भुसभुशीत करतं, गांडुळांची संख्या वाढवतं. त्यामुळे आपण नक्कीच मल्टीप्लायरचा वापर केला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आपण चांगल्या प्रकारचे जर आपण जर बघितलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न माध्यमातून मिळू शकतं.
आपण जर खरोखर जर आपल्याला जर चांगल्या प्रकारे शेती जर करायची ठरली तर आपण या खतांचा वापरसुद्धा करू शकतो. परंतु रासायनिक खताने वाढणारा जो परिणाम आहे तो परिणाम आपल्याला जाणवता आला पाहिजे पहिल्यांदा. शेतकरी मित्रांनो, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर बघितलं तर आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की कॅन्सरसारखं प्रमाण वाढलेलं आहे, बिमाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि हे कशामुळं, तर हे फक्त या केमिकलयुक्त खतामुळे झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मी बरेचसे म्हणजे थोडीशी माहिती अधिक देण्याचा प्रयत्न करतोय आणि मला वाटतं की ही माहितीसुद्धा आपल्याला निश्चितपणाने आवडल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्यासमोर आणखी काही स्लाइड उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय, आपण त्या स्लाइड नक्की पहा. तर आपल्याला जर जमीन जर आज चांगल्या प्रकारे भुसभुशीत ठेवायची असेल तर आपल्याला अशा प्रकारचे उपाय करणं ही काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज ओळखूनच आपल्याला शेती करता आली पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, आपण फक्त आपल्याला स्लाइडच दाखवल्या नाही, तर आपल्याला प्रॉपर जे नियोजन आहे ते सहजासहजी त्याच्यामध्ये ग्रास कटर चालवतो म्हणून हे 12 मेश असं दिसतं आपल्याला. एक चांगल्या प्रकारचं आपण जर नियोजन जर केलं तर निश्चित आपल्याला शेतीमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. तो फायदा आपल्याला करून घेता आला पाहिजे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शेती फक्त निसर्गावर नाही तर शेतकऱ्याच्या मेहनतीवर, शेतकऱ्याच्या कष्टावर सुद्धा अवलंबून असते आणि ते कष्ट हे शेतकरी करत असतो.